Balasaheb Ambedkar यांनी महाराष्ट्रातल्या बौद्धांना साथ घातलेली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकरांनी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये राजकारण केलेलं आहे आणि या राजकारणाच्या माध्यमातून त्यांचा जो पारंपरिक वोटर बेस आहे तो खरंच बौद्ध मतदार आहे. आणि मग या बौद्ध मतदारांना त्यांनी साद घातलेली आहे. ही साद का घालावी लागली किंवा हे घालण्यापाठीमागचं कारण काय, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी या महाराष्ट्राच्या एकूण राजकारणाचा आढावा देखील आपण पाहणार आहोत. गेल्या तीन चार वर्षामध्ये बौद्धांची मते नेमकी कुणाला गेली, बाळासाहेब आंबेडकरांनी बौद्धांना साथ का घातली आणि आता ते बाळासाहेब आंबेडकर बौद्धांच्या सभा किंवा संमेलनं का घेत आहेत, या सर्वांचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये आंबेडकरवादी राजकारण जेव्हा जेव्हा उभं राहतं तेव्हा तेव्हा महाराष्ट्रामध्ये काहीतरी एक चर्चा घडून आणली जाते आणि ती चर्चा ही जाणीवपूर्वक घडून आणली जाते. कारण आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मतदार जो आहे तो मतदार दलित मतदार आहे आणि तो खऱ्या अर्थानं या राजकारणातला निर्णायक मतदार आहे. इकडे मुस्लिम आणि इकडे दलित अर्थात बौद्ध मतदार जो आहे तो राजकारणातला निर्णायक मतदार आहे आणि यासोबतच त्यांची जी राजकीय जडणघडण आहे किंवा या समाजाची किंवा बौद्ध समाजाची जे राजकीय आकलन आहे हे आकलन देखील महत्त्वाचं आहे. कारण आज राजकीय सामाजिकरण झालेला समाज म्हणून देखील बौद्धांकडे पाहिलं जातं. आणि मग अशा प्रसंगी बाळासाहेब आंबेडकरांनी बौद्धांना साथ घातलेली आहे, बौद्धांना सोबत घेऊन त्यांचे संवाद मेळावे ते घेत आहेत. आणि मग हे संवाद मेळावे बाळासाहेब आंबेडकर का घेत आहेत तर एक आपण लक्षात घेतलं पाहिजे. राज्यामध्ये एक कोटी साठ लाख बौद्धांची बौद्ध मतदारांची संख्या आहे. ही कम संख्या कमी अधिक होऊ शकते, परंतु एक कोटी साठ लाख हा जो काही आकडा आहे तो सर्वाधिक आकडा आहे. आणि मग हे बौद्धांचं मतदान जर या राज्यामध्ये असेल, हे मतदार पारंपरिक मत मतदार जे आहेत ते बाळासाहेब आंबेडकरांचेही मतदार आहेत. आणि दुसरीकडे आपण जेव्हा पाहतो की हा मतदार मात्र गेल्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असेल किंवा एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आहे असेल, बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागचा हा जो मतदार आहे हा थोडा बहुत कमी झालेला आपल्याला दिसून येतो. गेल्या तीन निवडणुकांमध्ये पाहायला गेलं तर बाळासाहेब आंबेडकरांच्या मतांचा टक्का घसरत आहे. आणि मग अशा प्रसंगी महाविकास आघाडी उदयाला आली आणि महाविकास आघाडीने गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खरं तर संविधान बदलाचं आरक्षण जाण्याचं खोटं नरेटिव्ह तयार केलं आणि या नरेटिव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय की दलित समाज जो आहे हा दलित समाज हा महाविकास आघाडीकडे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वळला. भाजप नको म्हणून महाविकास आघाडीकडे गेल्याचा देखील प्रतिक्रिया लोकांनी दिलेली आहे. आणि मग अशा प्रसंगी बाळासाहेब आंबेडकर यांनी आज महाराष्ट्रामध्ये बौद्धांच्या सभा संमेलन घेण्याचं सुरू केलेलं आहे.
आणि हे सभा संमेलन घेण्यापाठीमागचं काय कारण असेल तर पहिलं कारण आहे की आज आपण पाहतोय हिंदू समाज, हिंदू अर्थात हिंदू दलित आहे, तो हिंदू दलित हा मोठ्या प्रमाणामध्ये आज भाजपसोबत आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं पाहायला गेलं तर चांभार आणि मातंग समाज जो आहे आजही भाजपच्या, खरं तर भाजपचे ते वोटर आहेत, त्यातले काही जे राजकीय सामाजीकरण झालेले आहे, जे आंबेडकरवादाला मानतात असेच काही मतदार आज बाळासाहेबांसोबत आहेत. परंतु मेजॉरिटीने जर विचार करायला गेलं तर बहुसंख्याक जे हिंदू दलित आहेत ते हिंदू दलित आज भाजपसोबत आहेत हे नाकारता येणार नाही. आणि दुसरीकडे जेव्हा आपण पाहतो सुप्रीम कोर्टाने एस सीचं अर्थात शेड्यूल कास्टचं जे वर्गीकरण आहे हे वर्गीकरण मांडलेलं आहे आणि या वर्गीकरणाच्या समर्थनामध्ये या समुदायाने अर्थात दलित हिंदू दलित समुदायाने जे एस सी आहेत परंतु हिंदू आहेत आणि हिंदू दलित समुदायाने देखील या वर्गीकरणाला पाठिंबा दिलेला आहे आणि मग याच वर्गीकरणाच्या माध्यमातून आज भाजपसोबत हा समाज जात आहे. आणि मग अशा प्रसंगी आपण जेव्हा पाहतो तेव्हा कुठेतरी बाळासाहेब आंबेडकरांना वाटलं असावं की जो काही आपला बौद्ध वोटर आहे, जो पारंपरिक वोटर आहे आणि हा पारंपरिक वोटर जर आपल्यापासून पुन्हा महाविकास आघाडीकडे गेला तर आपलं राजकारण हे जे आहे हे कुठेतरी थांबण्याची शक्यता आहे. आणि मग अशा प्रसंगी बाळासाहेब आंबेडकरांनी पुन्हा एकदा बौद्धांना साथ घातलेली आहे. कारण आंबेडकरवादी राजकारण महाराष्ट्रामध्ये मोठं होत असताना खोटे नॅरेटिव्ह तयार होतात, त्यासोबतच खोट्या चर्चाही तयार होतात आणि या चर्चेमधून बऱ्याच वेळा आंबेडकरवादी राजकारण अर्थात अर्थात तिसरा पर्याय हा उभा राहत नाही, हा तिसरा पर्याय उभा राहू दिला जात नाही. आणि मग अशा प्रसंगी बाळासाहेब आंबेडकरांनी आदिवासी समुदायाच्या अर्थात एस टीच्या आणि एस सीच्या अर्थात बौद्ध लोकांच्या मेजॉरिटीना असलेल्या यांच्या सभा संमेलन घेण्याचा सपाटा सुरू केलेला आहे. आणि मग जेव्हा आपण पाहतो की विचारवंतांचा देखील आज मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसला पाठिंबा आहे. विचारवंत असे का वागत आहेत? कारण गेल्या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय अनेक विचारवंत स्वतःला आंबेडकरवादी मानणारे विचारवंत, स्वतःला पुरोगामी मानणारे विचारवंत आज बाळासाहेब आंबेडकरांना कुठेतरी विरोध करत आहेत आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं समर्थन करत आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून आपण पाहत आहोत महाराष्ट्रातला विचारवंत वर्ग जो आहे तो कुठल्या ना कुठल्या राजकीय अर्थात कुठल्या तरी एखाद्या सत्ताधारी पक्षासोबत जातो आणि सत्ताधारी पक्षासोबत जाऊन आपला खऱ्या अर्थानं फायदा करून घेतो. आणि मग अशाच विचारवंतांनी बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणाबद्दल शंका उपस्थित केली आणि ही शंका उपस्थित केल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना ट्रोल देखील केलं, त्यांच्या घरासमोर मोर्चे देखील काढले. आणि मग अशा प्रसंगी बौद्ध बौद्ध समाजाच्या ज्या काही सोशल मीडियावरच्या प्रतिक्रिया आल्या होत्या त्या पूर्ण प्रतिक्रिया या विचारवंतांच्या विरोधामध्ये आलेल्या होत्या. सर्वसामान्य समाज असेल, सर्वसामान्य जनता असेल, सर्वसामान्य जनतेला अर्थात सर्वसामान्य बौद्धांना, सर्वसामान्य आंबेडकरवाद्यांना या दलित विचारवंतांचं या विचारवंताचं म्हणणं पटलेलं नाही. त्यांनी ज्या पद्धतीने बाळासाहेब आंबेडकरांना विरोध केला हा विरोध इथल्या कुठल्याच बौद्ध अनुयायांना किंवा बाबा बाळा बाळासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना किंवा त्यांच्या मतदारांना ते आवडलेला नाही. आणि मग अशा प्रसंगी खोटं नरेटिव्ह तयार करून हे विचारवंत सुद्धा काँग्रेसला समर्थन देत आहेत, काँग्रेसचं समर्थन करत आहेत. आणि अशा पार्श्वभूमीवर बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना असं वाटलं असावं की आत्ता खरी तर गरज आहे बौद्धांचे मतं ते आपल्याला टिकवून ठेवण्याची आणि जे काही मतं आहेत त्याच्यामध्ये प्लस करण्याची. खरं तर आपण पाहतोय बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. बाबासाहेबांचं शासनकर्ती जमात व्हायचं स्वप्न खरं तर ते केवळ एका समुदायासाठी नव्हतं, तर इथल्या वंचित घटकासाठी, अर्थात इथला जो वंचित घटक आहे तो साळी असेल, कोळी असेल, माळी असेल, धनगर असेल, चांभार असेल, मांग असेल किंवा ढोर असेल, या ज्या काही सर्व जात समुदाय आहेत ते भारतातल्या जात समुदायांनी खरं तर या लोकशाहीमध्ये बहुसंख्याक समुदायामध्ये बहुपक्ष पद्धतीमध्ये या देशाची शासनकर्ती जमात बनावं हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं. आपण एकीकडे पाहतोय की ही शासनकर्ती जमात बनण्याचं स्वप्न घेऊन निघालेल्या या आंबेडकरवादी राजकारणाला आज आपण पाहतोय महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दोन्ही पक्षांकडनं अर्थात सर्वच पक्षांकडनं विरोध होतोय. परंतु आज महाराष्ट्रात नव्हे देशात देखील दलितांची संख्या जास्त आहे, तरीही दलितांचं राजकारण अर्थात तिसरा पर्याय या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं सक्षम पर्याय हा उभा राहत नाही. आणि जेव्हा आपण पाहतो की मग बाळासाहेब आंबेडकरांनी ह्या निवड ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बौद्धांना साथ का घातलेली आहे, तर बौद्धांना साथ घालण्याची अनेक कारणं आहेत. त्यापैकी पहिलं कारण असणार आहे जेव्हा दोन हजार अठराच्या नंतर एकोणीसला वंचित बहुजन आघाडी निर्माण झाली होती, स्थापन झाली होती, त्यावेळेस एम I am सोबत युती झाली होती आणि या युतीतून बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने हे चांगली मतं घेतलेली होती. जवळपास हा मताचा टक्का जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी सत्तेचाळीस लाख मते जवळपास या निवडणुकीच्या माध्यमातून या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून घेतलेले होते. त्यानंतर आपण पाहतो की एम I am सोबत फारकत झाली आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक्केचाळीस लाख ते मते घेतल्यानंतर नंतरच्या कालखंडामध्ये आपण पाहतोय की मताचा टक्का जो आहे बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचा मताचा टक्का घसरलेला आहे. आणि मग हा मताचा टक्का कधी घसरला तर लोकसभेच्या एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ज्या विधानसभेच्या निवडणुका आल्या त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सत्तेचाळीस लाखांवरनं तो पंचवीस लाखावरती आला आणि त्यानंतर आपण पाहतोय आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तो पंधरा लाखावर येऊन थांबलेला आहे. आणि मग ही जी काही चिंतेची बाब आहे, जो पारंपरिक वोटर आहे, वंचित बहुजन आघाडीचा पारंपरिक वोटर आहे, हक्काचा वोटर आहे, तो म्हणजे बौद्ध समाज. आणि मग या बौद्ध समाजाला साथ घालण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर यांनी आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध समाज संमेलन घेण्या बौद्ध समाज संवाद यात्रा सुरू केलेली आहे. आणि यासोबतच त्यांची आदिवासी समाजासोबत देखील संवाद यात्रा देखील त्यांनी सुरू केलेली आहे. आणि मग अशा प्रसंगी आपण पाहतोय की बाळासाहेब आंबेडकरांची ही जी यात्रा आहे ती अकरा ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे आणि बौद्ध संवाद बौद्ध समाज संवाद मेळाव्याच्या माध्यमातून ते बौद्धांशी संवाद साधणार आहेत. खरं तर पाहतोय की यासाठी अनेक संघटना कामाला लागलेल्या आहेत. त्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा असेल, बौद्ध महासभा असेल, भारतीय बहुजन महासंघ असेल, समता सैनिक दल दल असेल, सम्यक विद्यार्थी आंदोलन असेल, अशा विविध समाज संघटना, कामगार संघटना खरं तर या बौद्ध समाज संवाद मेळाव्यासाठी अहोरात्र झगडत आहेत. आणि मग आपण पाहतो की बाळासाहेब आंबेडकरांचा हा जो वोटर आहे हा वोटर पारंपरिक आहे, हक्काचा वोटर आहे. सोबतच त्यांनी जो काही अकोला पॅटर्न तयार केलेला होता, धनगर, बौद्ध, मुस्लिम आणि त्यासोबतच आपण पाहतोय कुणबी, अशा समुदायाचा अकोला पॅटर्न बाळासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्रभर यशस्वी व्हावा यासाठी त्यांनी अनेक वेळा प्रयत्न केले, परंतु बऱ्याच वेळा या प्रयत्नांना यश आलेले नाही, अपयश आलेलं आहे. परंतु आज आपण जेव्हा पाहतो दोन हजार एकोणीस ते आजचा चोवीसचा कालखंड, दोन्ही निवडणुकीच्या काळातला कालखंड पाहिला तर गेल्या दोन तीन निवडणुकीमध्ये भारी दोन तीन निवडणुकीमध्ये आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडीच्या मताचा टक्का घसरलेला आहे. आणि मग हेच कारण आहे बाळासाहेब आंबेडकरांचं की बौद्ध संवाद मेळावा घेण्याचं. आणि त्यामध्ये आपण पाहतोय अनेक विचारवंतांनी, खरं तर ते विचारवंत म्हणायचे का हा मोठा प्रश्न आहे. एकीकडे बहुपक्ष पद्धतीचं, इकडे लोकशाहीचं समर्थन करायचं आणि लोकशाहीसाठी आम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादी पाहिजे, अर्थात महाविकास आघाडी पाहिजे म्हणायचं, आणि दुसरीकडे मात्र त्याच लोकशाहीने सांगितलेल्या बहुपक्ष पद्धतीचा पर्याय स्वीकारायचा नाही आणि वंचित बहुजन आघाडीला बी टीम किंवा ए टीम म्हणायचं. हे जे काही विचारवंत पाप करत आहेत हे खरं तर हेच लोकशाहीचा गळा घोटत आहेत की काय, ही शंका यायला लागते. आणि म्हणून आज पाहायला गेलं तर महाविकास आघाडीपेक्षाही जर घराणेशाहीला मुठमाती देण्याचं काम कोणी केलं असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये भाजप अर्थात महायुतीने केलेलं आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये आणि एकूणच राजकारणामध्ये कायम कोणी शत्रू नसतो आणि कायम कोणी मित्रही नसतो. परंतु ज्या पद्धतीने विचारवंतांची मांडणी होत आहे, विचारवंत ज्या पद्धतीने बोलत आहेत त्यावरून कुठेतरी हे विचारवंत भाडोत्री विचारवंत वाटायला लागतात आणि अशाच पद्धतीचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचं देखील म्हणणं आहे. एकूणच काय तर ही जे हा जो मताचा टक्का आहे तो घसरलेला आहे आणि हा मताचा टक्का पुन्हा घसरू नये. चोवीस दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये तो पंधरा लाखावर आला. आता पारंपरिक मतदार आपल्यापासून दूर जाऊ नये म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी बौद्ध समाज संवाद यात्रा सोबतच आदिवासी संवाद यात्रा, आदिवासी परिषदा घेण्याचं देखील ठरवलेलं आहे. या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण येत्या निवडणुकीमध्ये अर्थात विधानसभेमध्ये टिकणार आहे का, ते राजकारण थांबणार आहे का, याच्यातही अजून मतांचा टक्का कमी होऊन बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचं नुकसान होणार आहे हे पाहण्यासारखं असणार आहे. नेमकं काय घडणार आहे? धन्यवाद.